शिरोळ तालुकास्तरीय रिलेमध्ये मजरेवाडी केंद्र विजेता, मैदानी वैयक्तिक स्पर्धा उत्साहात. शिरोळ तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेतील दुसऱ्या दिवशी सांघिक रिले चार बाय शंभर मीटर बरोबरच वैयक्तिक मैदानी क्रीडा स्पर्धा पार पडल्या. गटविकास अधिकारी नारायण घोलप यांनी भेट देऊन स्पर्धेचा आढावा घेऊन उत्कृष्ट संयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले.
याप्रसंगी गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, एन व्ही पाटील, केंद्र प्रमुख दत्तात्रय जाधव, अण्णा मुंडे, यशवंत पेठे, सुरेश कोळी, सुभाष कुरुंदवाडे, कुमार सिदनाळे यांच्यासह मार्गदर्शक शिक्षक, खेळाडू उपस्थित होते. स्पर्धा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी क्रीडा समिती सदस्यांचे अनमोल सहकार्य लाभले. मैदानी स्पर्धेचा निकाल याप्रमाणे: पन्नास मीटर धावणे मुले प्रथम रियांश कुरणे केंद्र नांदणी, द्वितीय आदित्य कोकाटे केंद्र नांदणी, तृतीय श्रेयस पाटील केंद्र अब्दुललाट. पन्नास मीटर धावणे मुली प्रथम आदिती चौगले केंद्र दत्तवाड, द्वितीय आराध्या माने केंद्र दत्तनगर, तृतीय मयुरी आळोळी केंद्र शेडशाळ. शंभर मीटर धावणे मुले प्रथम श्रेयस पाटील केंद्र अब्दुललाट, द्वितीय संयम खोंद्रे केंद्र हसूर, तृतीय वरदान चुडमुंगे केंद्र दत्तनगर. शंभर मीटर धावणे मुली प्रथम आदिती चौगले केंद्र दत्तवाड, द्वितीय अक्षरा माळी केंद्र मजरेवाडी, तृतीय सुहाना वाळवेकर केंद्र शेडशाळ. दोनशे मीटर धावणे मुले प्रथम आयुष जाधव केंद्र मजरेवाडी, द्वितीय राजरत्न कांबळे केंद्र दत्तवाड, तृतीय रज्जाक चिकोडी केंद्र दत्तनगर. दोनशे मीटर धावणे मुली प्रथम प्रतिभा कुंभार केंद्र दानोळी, द्वितीय राही पट्टणशेट्टी केंद्र मजरेवाडी, तृतीय भक्ती मगदुम केंद्र दानोळी. चारशे मीटर मुले प्रथम अलंकार पुजारी केंद्र दत्तवाड, द्वितीय मोहम्मद मुशाहिद आलम केंद्र शिरोळ, तृतीय सम्राट नरके मजरेवाडी. चारशे मीटर मुली गायत्री तराळ केंद्र मजरेवाडी, देवयानी पाटील केंद्र अब्दुललाट, अबोली पाटील केंद्र मजरेवाडी. सहाशे मीटर धावणे मुले प्रथम आदिल पोलाद केंद्र मजरेवाडी, द्वितीय शिवकुमार सरुडकर केंद्र अब्दुललाट, तृतीय रुद्र मानगावे केंद्र दानोळी. सहाशे मीटर धावणे मुली प्रथम गायत्री तराळ केंद्र मजरेवाडी, द्वितीय प्रतिभा कुंभार केंद्र दानोळी, तृतीय देवयानी पाटील केंद्र अब्दुललाट. तर सांघिक क्रीडा प्रकारातील रिले शंभर मीटर बाय चार मुले विजेता केंद्र मजरेवाडी, उपविजेता केंद्र दानोळी, मुली विजेता कुमार विद्यामंदिर व तीन कुरुंदवाड केंद्र मजरेवाडी, उपविजेता विद्यामंदिर शिवनाकवाडी केंद्र अब्दुललाट. स्पर्धा निकोप व खिलाडू वृत्तीने संपन्न झाल्या. स्पर्धेसाठी दत्तनगर शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.